आज महागाव तालुक्यातील बोरी इजारा येथे अन्सार खान पठाण आणि कुंडलिक डवरे यांच्या शेतामध्ये श्रीरामा सीड्सची तुलसी या वाणीचं पीक पाहणीचं कार्यक्रम आयोजन केलेलं आहे. चालू खरीप हंगाम 2023-24मध्ये मोठ्या प्रमाणावर वातावरणातील बदल व अवेळी झालेला अवकाळी पाऊस नुकताच अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये या वाणाला आज आपण बघू शकता की चांगल्यापैकी एक भरघोस उत्पन्न या तुरीचं याला आलेलं आहे. खऱ्या अर्थानं अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये तग धरून राहणाऱ्या या वाणांना आता शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे, कारण बदलत्या वातावरणाचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आता नैसर्गिक आपत्तीमध्ये मिळत आहे. आज या तुलसी सीड्सचं, तुलसी या व्हेरायटीचं श्रीरामाच्या खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि यामागे जे कष्ट अन्सार मामांनी आणि कुंडलिक डवरे यांनी घेतलेलं आहे तेही वाखणण्याजोगं आहे. त्यांचं व्यवस्थापन मी नेहमी जवळून बघायचो आणि या वाणीचं अधिक शेतकऱ्यांनी आपल्या लागवड क्षेत्रावर लागवड करून हे चांगल्या गुणवत्तेची वाण आहे आणि शेतकऱ्यांनी याची लागवड करून आपल्या उत्पादकतेमध्ये आणि आर्थिक संपन्नतेमध्ये वाढ करावी. आणि चांगली व्हेरायटी आहे आणि माझ्या या वाटचालीसाठी, या वाणाच्या वाटचालीसाठी आणि याच्या विस्तारासाठी मनोभावापासून मी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून याला शुभेच्छा देतो.